नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या पुढच्या बातमीकडे. राज्यात विधानसभेची रणधुमाळी सुरू असून अद्याप महायुती आणि आणि महाविकास आघाडीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा सांगितलेला नाही. मात्र सत्ता आली तर मुख्यमंत्री कोण होणार याचे संकेत दिले जात आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदाबाबत मोठं विधान केलंय. निवडणुकीच्या प्रचारावेळी त्यांनी केलेल्या वक्तव्याने आता असा प्रश्न उपस्थित होतोय की शरद पवार हे सुप्रिया सुळे यांच्यासाठी बॅटिंग करतायत का? महिला मतदारांना आपल्या बाजूने खेचण्यासाठी हा प्रयत्न सुरू असल्याचीही चर्चा होत आहे. शरद पवार यांनी शिरूर तालुक्यातील वडगाव रासाई इथं प्रचारसभा झाली. या सभेत ते म्हणाले की राज्यात आमच्या सत्ताकाळात महिलांना तीस टक्के आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राने घेतला. त्यानंतर हा निर्णय देशभर लागू झाला. आज ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत महिलांचा समावेश वाढला आहे. आता महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री मिळालेली पाहण्याची माझी इच्छा आहे. शरद पवारांच्या या विधानामुळे सुप्रिया सुळे यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पक्षाची जबाबदारी सुप्रिया सुळे सांभाळत आहेत. त्या ठिक त्या प्रत्येक ठिकाणी शरद पवार यांच्यासोबत दिसत आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्याचं कारणही हेच असल्याचं म्हटलं जात आहे. शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्यावर निशाणा साधताना म्हटलं होतं की त्या लोकांमुळे सुप्रिया सुळेंवर जबाबदारी नाही दिली आणि तेच लोक सोडून गेले. दरम्यान शरद पवार यांनी सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार का या प्रश्नावर एका मुलाखतीत स्पष्ट उत्तर दिले. त्यांनी म्हटलं की सुप्रिया सुळेंना लोकसभा वगळता दुसरं काही दिलं नाही. त्यांना विधानसभेत रस नाही. लोक काहीही चर्चा करतील पण माझ्या मते सुप्रिया सुळे यांना विधानसभेत रस नाही. मुख्यमंत्रिपदाचा निर्णय आमच्या पक्षातले सर्व नेते घेतील. विधानसभेचे सदस्य एकत्र बसून याचा निर्णय घेतील. बहुमत नाही, निवडणुकीचा निकालही अजून नाही, त्याआधी मुख्यमंत्रिपदावर चर्चा करायला अर्थ नसल्याचंही पवार यांनी म्हटलं आहे. यावरून तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.